प्रेम प्रेम असावं, बदलणार नसावं. कसं असावं प्रेम ऐका ना. प्रीत ना कीजिए पंछी जैसी, जल सूखे उड़ जाए. प्रीत तो कीजिए मछली जैसी, जल सूखे मर जाए. प्रीत न कीजिए पंछी जैसी, प्रीत तो कीजिए मछली जैसी, जल सुखे मर जाए. प्रेम कधीच बदलू नये बरं का. प्रेमाची परिभाषा, प्रेम म्हणजे एका पुरुषानं एका महिलेवर करणं एवढी प्रेमाची संकुचित व्याख्या नाहीये. एका मुलानं मुलीवर, मुलीनं मुलावर एवढी संकुचित व्याख्या नाहीये. प्रेम कुणीही कुणावरही करावं. प्रेम स्वतःच्या आईवडिलावर करा, जन्म दिलाय, दुनिया दाखवली, प्रेम त्यांच्यावर करा. प्रेम परिवारावर करा, प्रेम भावंडावर करा, प्रेम शेजार धर्म म्हणून शेजाऱ्यावर करा, प्रेम प्राणी मात्रावर करा, प्रेम निसर्गावर करा. पण सर्वात जास्त प्रेम त्या माझ्या भगवंतावर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर करा. जन्म सफल झाल्याशिवाय होणार नाही. प्रेम करता यावं, अट मात्र एवढीच आहे की ते प्रेम निस्वार्थी असावं, निष्कपट असावं, निर्भेळ असावं, कामनायुक्त प्रेम नाही, निष्काम प्रेम भावना असावी. अट एवढी आहे. कुणालाही कुणावरही प्रेम करता येतं. प्रेम म्हणजे फक्त संकुचित व्याख्या अजिबात घ्यायची नाहीये. प्रेमाची फार मोठी व्याख्या सांगू तुम्हाला. खरं प्रेम कशाला म्हणतात ऐका ना. प्रेम म्हणजे काय आणि खरं प्रेम म्हणजे, एखाद्या मुलाचं मुलीवर, मुलीचं मुलावर प्रेम असेल, त्यांनी दोघांनी एकमेकांना मिळवण्यासाठी केलेले प्रयत्न आणि त्यांना भेटलेले यश, प्रेम आहे त्यांचं म्हणून त्यांनी केलं, ठीक आहे. प्रेम याला म्हणायचं एकमेकांना मिळवण्यासाठी प्रयत्न करणं. पण ऐका ना, जीवनामध्ये समोरची व्यक्ती आपली कधीच होऊ शकत नाहीये. समोरची व्यक्ती आपली कधीच होऊ शकत नाही हे माहीत असून सुद्धा दिवसेंदिवस त्याच्यावरच प्रेम वृद्धिंगत होत जाणं, याला म्हणतात खरं प्रेम, याला म्हणतात खरं प्रेम. माहितीये आपलं कधी होऊ शकत नाही ते, पण तरी त्याच्यावरचं प्रेम तसं बरंही कमी व्हायला तयार नाही, त्याला खरं प्रेम म्हणतात. आणखी सांगू, एकाला इजा झाली ना, एकाला इजा झाली ना, दुसऱ्याच्या डोळ्यातून खळखळ पाणी आलं, त्याला म्हणायचं खरं प्रेम बरं का, त्याला खरं प्रेम म्हणायचं.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम विन नाही
क्या बात है, क्या बात है, बस.